नमस्कार मंडळींनो, मी राजू नानाजी फुके, होस्ट फुके सर परम यूट्यूब चॅनलचा. काल मी मुलाच्या एक्झामकरता, म्हणजे मुलांना जी CET exam दिली जाते त्याकरता गेलो होतो. असं बरेच वेळा जावं लागते. त्यामध्ये माझा अनुभव असा आहे की मुलं तर आतमध्ये जातात, परंतु पालकांना बाहेर थांबावं लागते. काल पाऊस आला होता, झाडं होती, झाडांचं वादळ चालू होतं, विजा गडगडत होत्या. प्रियदर्शिनी व्हिडिओ किंवा पूजा इन्फोटेकच्या समोर मी उभा होतो. बरेचसे पालक उभा होते. शेवटी एक टपरी जी होती चहाची, त्याच्या खाली आधार मिळाला. पण अशी स्थिती का होते? बऱ्याच मुलांना रायसोनीमध्ये हॉल दिला गेला पालकांना. तिथे महिला होत्या, त्यांना पिण्याची सुविधा, बाथरूम अशा सवलती देणे का आवश्यक नाही? तर असे नीटच्या एक्झामच्या वेळेस बाहेर ठेवल्या जाते, थांबवल्या जाते. तर असं मी माझा अनुभव बघितला. कुठे बाथरूम अस्वच्छ आहे, जसं अमरावतीमध्ये सिटी लँड बिझी लँड कुठे आहेच नाही. त्यामध्ये किती दिवस किती घंटे थांबावं लागतं. पालकांची अक्षरशः परीक्षा असते. 12-14 कोणीतरी थांबू शकेल का? मग याचा शासनाने विचार करा. फी काही कमी घेतल्या नाही, 800 वगैरे घेतात. आणि CETमध्ये एक कलेक्टर रँकचा ऑफिस असणारं असतात, त्यांना CETच्या माध्यमात किती पैसे घेतात, मंत्रालयातून सरकारी योजनेत घेतात. मग शेवटी ॲडमिशन क्लोज करण्याकरता पण पैसे द्यावे लागतात. असे पैशाचा पुन्हा भरपूर उपयोग होतो. आणि एवढे पैसे नीटसारखे 1700-1800 रुपये घेतले जाते. बाकी हे CET माध्यम आणि महाराष्ट्राचे किती CET आहे, CET, PSP, याच्या शासनाने वेळ विचार करा आणि जनतेने एकत्र राहावे. 11 कोटी, भारताची 140 कोटी जनता, सगळ्यांसाठी सुविधा आहे. आणि मला एका पालकाने काल अनुभव सांगितला की मुलांना उन्हात उभे केले 12:30 वाजता आणि स्वतः जे परीक्षा घेणारे होते ते सावलीत होते. मग कोणी उन्हाने तळपला असते, पडला असते, मग त्याची आणि त्याला धमकी दिल्या गेली की आम्ही परीक्षा रद्द करू. मग त्यांनी समोर उत्तर दिलं की तुमचं तुम्हालाच बरखास्त, म्हणजे तुमचं तुम्ही तुम्हालाच कॅन्सल केलं. म्हणजे असं बाचाबाची होते. मग याचा विचार करण्यात यावं की तुम्हाला अशी सुविधा असलेले सेंटर का नाही मिळत? पालकांना एवढ्या परीक्षा द्यायला लागते, ते फीस काय, त्याचे दिवस का नाही ठेवू शकत तुम्ही? धन्यवाद. जनतांनी एकत्र यायचं, मला नाही. मग तुम्ही माझ्या पाठीशी तुम्ही राहाल त्यावेळेस पुढच्या गोष्टी.